नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटच्या मराठवाडा अध्यक्षपदी युनुस हावरे तर परंडा शहर उपाध्यक्षपदी सोहेल कुरेशी यांची नियुक्ती. संस्थापक अध्यक्ष नदीम मुजावर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार.
आज महाराष्ट्र मुस्लीम फ्रंट सामाजिक संगठना की ओर से हमारे यूनुस भाई, इनको मराठवाड़ा, महाराष्ट्र में जो मराठवाड़ा इलाका है, जो छः सात जिले आते, उनका उनको अध्यक्ष बना दिया गया। और उसी तरह सोहेल, हमारे सोहेल कुरैशी को परंडा उपाध्यक्ष बना दिया गया परंडा शहर का।
आता बातमी विस्ताराने. पुणेसह राज्यातील अनेक जिल्ह्यांत सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या महाराष्ट्र मुस्लीम फ्रंट संघटनेच्या संघटनात्मक मजबूतीसाठी महत्त्वपूर्ण नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षपदी युनुस हावरे यांची तर परंडा शहर उपाध्यक्षपदी सोहेल कुरेशी यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नदीम मुजावर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील सामाजिक व संघटनात्मक कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात संघटनेचे कोर कमिटी सदस्य अबू इनामदार, बशीर शेख, मुश्ताक जिकरे, अकबर खान, जिल्हा संपर्क प्रमुख तय्यब तांबोली, परंडा तालुका अध्यक्ष मुर्तुजा सय्यद तसेच शहर अध्यक्ष सोहेल मुजावर यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष नदीम मुजावर यांनी संघटनेच्या ध्येय धोरणांवर प्रकाश टाकत सामाजिक न्याय, शैक्षणिक प्रगती, युवकांचे सक्षमीकरण व सर्वसमावेशक विकासासाठी महाराष्ट्र मुस्लीम फ्रंट सातत्यानं कार्यरत राहील असे सांगितले. नवनियुक्त पदाधिकारी आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. नवनियुक्त मराठवाडा अध्यक्ष युनुस हावरे व परंडा शहर उपाध्यक्ष सोहेल कुरेशी यांनी संघटनेच्या विश्वासाला पात्र ठरून समाजहितासाठी जोमानं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या नियुक्त्यांमुळे मराठवाडा व परंडा शहरात संघटनेच्या कार्याला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
हमारी महाराष्ट्र मुस्लीम फ्रंट की पूरी टीम थी, हमारे साथ है गैस एजेंसी के बड़े डीलर अबू बशीर भाई और उसी तरह हमारे दूसरे कार्यकर्ता अबू भाई इनामदार, तैयब तंबोली, हमारे जो यहाँ के तालुका अध्यक्ष है मुर्तुज भाई सैयद और उसी तरह हमारे जो परंडा के शहर अध्यक्ष है सोहेल मुजावर, हमारे हेडमास्टर है महाबलेश्वर के अकबर सर, उसी तरह हमारे मुश्ताक जिकरे साहब हमारे साथ आज उर्स के लिए आए हैं और हमने एक मीटिंग लेकर कोर कमेटी की इन लोगों के पद दिया और इनको महाराष्ट्र पे काम करने की संधि दी। और यूनुस भाई से हमारी गुजारिश है कि जो भी मराठवाड़े में छः सात जिले आते, हर जिले में जाकर वो काम करे और हमारे जो भी जो हमारे मराठवाड़े के लोग हैं उनके राब्ता में रहे और उनके साथ मिलकर काम करे। हम उम्मीद करते हैं कि वो इसी तरह काम करेंगे।
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.